जे झालं ते चांगलं झालं नाही आपण जे ते मनाला वेदना देणार आहे दुःख देणार आहे शब्दात सांगू शकत नाही अशी ही घटना झालेली आहे पण लवकरात लवकर या विषयावर कडक कारवाई व्हावी यासाठी जो फॉलोअप लागेल तो शंभर टक्के आमच्याकडून होईल आणि लवकरात लवकर महाराजांचा पुतळा परत इथे उभा राहावा यासाठी देखील जे करणं गरजेचं आहे ते सगळं केलं जाईल आजच्या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की ह्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही ज्यांची चूक आहे त्यांना योग्य ती कारवाई आणि कडक कारवाई ही त्यांच्यावर होणार ही घटना जी व्हायलाच नको होती माझ्या भावना अशा आहेत की कालपासून जे काही चित्र आपण मोबाईल वगैरेवर बघतो ते, ते भगवत देखील नाही आणि शिवभक्तांचं मी तीव्र जे काय त्यांच्या मी समजू शकतो कोणालाही राग येईल म्हणजे फक्त हा काही कुठला राजकीय विषय नाही काय आपल्या देवताचा विषय म्हणून राग येणारीच घटना आहे तरी शिवभक्तांनी शिवप्रेमींनी हे संयमाने घेतलं एवढा संयम जो दाखवला मी खरोखरच त्यांचे आभार व्यक्त करतो खरं तर संयमासारखी ही घटना नाही आपण अनेक वेळेला बघितलेलं आहे तरी देखील शिवभक्तांनी जो संयम दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर हा पुतळा इथे परत